नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, तुमचे आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. स्वामींना आपण जर प्रार्थना केली, अर्थात ती मनापासून असायला हवी, मग स्वामींची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण आपल्या भावना, आपल्याला जे काही सांगायचे असेल ते स्वामींना किंवा अन्य कोणत्या देवांना प्रार्थनेच्या स्वरूपातून सांगू शकतो. आपण आज या व्हिडिओमध्ये स्वामींची अशी एक प्रार्थना ऐकणार आहोत, जी प्रार्थना तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी स्वामींच्या समोर बसून, स्वामींच्या समोर हात जोडून ही प्रार्थना एकदा नक्की म्हणा आणि त्यानंतर झोपा. ही प्रार्थना अशी आहे: हे स्वामीराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच आहे. जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठी काहीही करा, पण माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि माझ्याकडून जी सेवा करून घेताय त्यात खंड पडू देऊ नका. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना स्वामीराया आळा घाला. कोणाविषयी मनामध्ये द्वेष, तिरस्कार ठेवू देऊ नका. कोणाविषयी राग नको. सर्वांशी प्रेमाने राहण्याची मला बुद्धी द्या आणि येणाऱ्या संकटातून माझे, माझ्या परिवाराचे आणि या जगाचे म्हणजेच संसाराचे रक्षण करा आणि तुम्ही आमच्यासोबत असेच सतत राहा, आमच्या पाठीमागे राहा आणि आम्हाला तुमचे बोल सतत आठवू द्या की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मित्रमैत्रिणींनो, ही छोटीशी सोपी आणि सुंदर स्वामींची प्रार्थना रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामींजवळ एकदा नक्की बोला. अशी प्रार्थना करून झोपायला जाल तर नक्कीच तुम्हाला झोप चांगली लागेल आणि मग दिवसही चांगला जाईल आणि मग तुमची सर्व कामे सोपी व सोयीस्कर होतील. स्वामी सतत तुमच्यासोबत राहतील. पण फक्त ही प्रार्थना म्हणताना ती मनापासून म्हणा. तुमच्या मनात दुसऱ्याविषयी काही राग, द्वेष, मत्सर असेल तर तोही काढून टाका. कारण मनामध्ये कोणाच्या सुडाची भावना किंवा राग असेल तर आपण मनापासून देवाची सेवा करूच शकत नाही. नेहमी आपले मन प्रसन्न ठेवा. कोणाची निंदा करण्याचे पाप तर कधीच करू नका. कारण कुणी वाईट काम केले आणि आपण त्याविषयी काही बोललो तर सर्व पातक आपल्यावर येते. त्यामुळे प्रसन्न राहा व झोपण्यापूर्वी ही प्रार्थना नक्की म्हणा. स्वामी नक्कीच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. आपल्याला ही माहिती कशी वाटली ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.